नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
कोल्हापुरात 12वीच्या हॉल तिकीटवर वेगळेच विषय, विद्यार्थ्यांचा गोंधळ. दोनच दिवसावर 12वीची परीक्षा आली असताना परीक्षेपूर्वी कोल्हापुरात हॉल तिकिटावर विद्यार्थ्यांचे विषय बदलून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोल्हापुरातील विमला गोयंका कॉलेजमध्ये हा प्रकार घडला आहे. कॉलेजमध्ये आज विद्यार्थी हॉल तिकीट आणण्यासाठी गेले असताना त्यांना हा प्रकार निदर्शनास आला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांनी कॉलेज प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं आहे. ही माहिती प्राजक्ता देशपांडे प्राचार्य यांच्याकडून प्राप्त.
कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांची विषय त्यांनी जे मेन्शन केले होते रिसीटवरती ते विषय नाही, ते आज रिसीट आपण दिल्यामुळे त्याच्यावरती कळले. सो तो विषय आपल्याला बदलावा लागणार आहे. त्याची प्रोसिजर बोर्डामध्ये काय करावी लागते याची चौकशी केली आहे आणि त्याप्रमाणे मी प्रोसिजर करून घेते आहे.
चूक बोर्डाची आहे की तुमच्या शाळेची आहे, कॉलेजची आहे?
नाही, बोर्डाची नाही, आपण जो फॉर्म भरलेला असतो त्याच्यावर जे विषय असतात त्याचीच रिसीट येते म्हणून.
ते विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले की कॉलेज?
हां
परीक्षा काही तासावर आलेल्या आहेत. आता असं असताना हा गोंधळ होणं कितपत योग्य आहे?
सर, मी आता ऐका, तुम्ही मला म्हटले की काय झालं सांगा, मी सांगितलं.
विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. विद्यार्थ्यांना
आता हे का झालं किंवा कशामुळे झालं हे प्रश्नाऐवजी आपण प्लीज प्रोसिजर करूया का प्लीज?
आता विद्यार्थ्यांना तुम्ही दिलासा कसा देणार आहे? विद्यार्थ्यांना दिलासा कसा देणार आहे?
काही विद्यार्थ्यांची नावं सुद्धा बदलून आलेले आहेत.
मी मी बोलते सर.
काही विद्यार्थ्यांना तिकीट मिळालं नाही.
माझी मीडियाला एक हात जोडून विनंती, हे बघा, आपण विद्यार्थ्यांसाठीच, तुम्ही पण त्याच ह्यानी, मग आपण आधी त्यांचं
काही विद्यार्थ्यांना तिकीट मिळालं नाही. तुम्ही विद्यार्थ्यांना मॅडम, थांबा तुम्ही. विद्यार्थ्यांना काय दिलासा देणार तुम्ही?
सगळ्याची उत्तरं देऊया, पण आधी आपण फक्त आधी प्रोसिजर संपूया सर, प्लीज.
विद्यार्थ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहे?
कळवली?
काय सांगितले?
हां,
सोमवारपर्यंत हा विषय
मेल आपल्याला पाठवायचा आहे, त्याची माहिती मला द्यायला वेळ द्या प्लीज.
नाही मॅडम, सोमवार.
हो, लवकरात लवकर आपल्याला 2 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे.
एक्सक्यूज मी मॅडम, आता तुम्हाला जे आढळून आले ते असे किती विद्यार्थ्यांच्या रिसिप्टमध्ये चुका आढळून आलेल्या आहेत आतापर्यंत?
आम्ही त्यासाठी प्रयत्नशील. एक्झॅक्टली तेच मी आत्ता तसं नाही आहे, मला ऑन the spot सांगता येत आहे.
किती विद्यार्थी होते तुमच्याकडे? किती विद्यार्थी होते जे परीक्षेला आज बसणार होते?
कॉलेजचे विद्यार्थी जवळजवळ 120 विद्यार्थी आहेत. तर आपल्याला मी फक्त मेल पाठवते मॅडम.